वयोवृद्ध महिलांना रस्त्यात गाठून त्यांना लुबाडणाऱ्या दोघांना मध्यवर्ती गुन्हे शाखेने गुजरात येथून अटक केली. त्यांनी भाईंदर, मुंबई, ठाणे परिसरात दहा फसवणुकीचे गुन्हे केले आहेत अशी नोंद आहे. चार फेब्रुवारी रोजी भाईंदर येथे राहणाऱ्या सरवणी कुमावत वयवर्षे साठ या महिलेला दोन अज्ञात इसमांनी रस्त्यात गाठले होते. त्यांना बोलण्यात गुंतवून त्यांच्याकडील सुमारे ऐंशी हजार रुपयांचे सोन्याचे दागिने काढून फसवणूक केली होती. गेल्या काही दिवसात अशा प्रकारचे अनेक गुन्हे घडले होते. या प्रकरणाचा तपास मिरा भाईंदर Vasai-Virar पोलीस आयुक्तालयाच्या मध्यवर्ती गुन्हे शाखेकडून करण्यात येत होता. या प्रकरणी सीसीटीव्हीच्या आधारे पोलिसांनी दोन आरोपींचे चेहरे निष्पन्न केले होते, मात्र ते कोण आहेत याची ओळख पटत नव्हती. दरम्यान या आरोपींचे फोटो पोलिसांच्या एका व्हॉट्सअप ग्रुपवर टाकले होते. गुजरातच्या बडोदा येथील पोलीस ठाण्यात कार्यरत असणाऱ्या भगवान पाटील या पोलीस अंमलदाराने आरोपींचे फोटो ओळखले आणि त्यांची माहिती दिली. त्यानुसार पोलिसांनी मानाभाई मारवाडी वयवर्षे पंचेचाळीस आणि गोपीभाई मारवाडी वयवर्षे तेवीस या दोघांना अहमदाबाद येथील सरदार नगर पोलीस ठाण्याच्या मदतीने अटक केली. आरोपी हे सराईत गुन्हेगार आहेत. त्यांच्यावर मिरा भाईंदर, नवघर तसेच मुंबई, कल्याण, ठाणे परिसरातील विविध पोलीस ठाण्यात फसवणुकीचे दहा गुन्हे दाखल आहेत, अशी माहिती मध्यवर्ती गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविराज कुराडे यांनी दिली. पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा अविनाश आंबुरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही मध्यवर्ती गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविराज कुराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन बेंद्रे, प्रशांत गांगुर्डे, दत्तात्रय सरक आदींच्या पथकाने ही कामगिरी केली.